आता एक जानेवारीला तुम्ही नवीन वर्ष म्हणता, इथं नवीन वर्ष म्हणायचं पण ते तारखीने होतंय. नवीन आपलं वर्ष कालन आज लागत नाही, आपलं नवीन वर्ष लागतं गुढीपाडव्याला. पण ते आता आपल्याला काय झालंय, दुसऱ्याचं बोकांडी घ्यायची सवय लागली, आपलं नाही. आपल्या अवलादी गुढीपाडव्याला गुढी सुद्धा उभारणार नाही आणि रात्री एकतीस बाराला चिकन विथ बेअर, हलकट क्वालिटीच्या अवलादी. जेवढे जेवढे रात्री पेलते ते पुढच्या एकतीस बाराला नसणार, हे ध्यानात ठेवा. तुमचं एकतीस बारा फक्त पिऊन साजरं होतंय, आमच्या व नव्या वर्षाला आंब्याला बहर येतोय.
वा वा.
अरे आमच्या नव्या वर्षाला आंब्याला बहर येतोय, वसंत ऋतू येतोय, आंब्याला बहर येतोय, झाडाला पालवी फुटते, लिंबाला बहर येतो आणि त्या दिवशी.